ॲक्च्युली मला ना कॉल आला होता, माझ्या जखमेवर मीठ टाकलं त्यांनी, मला लुळू पुळू करून सोडलं या सगळ्यांनी त्याला. माझे सिंगल असण्याचा माझे वाली क्यूट गाईज, फर्स्ट टाइम लिफ्ट में बैठा.
काहीच आम्हाला मॅडम भेटलेले आहे. चहा पाण्याचं सोड, नाही म्हणे तुम्हाला एंट्रीच नाही म्हणे डायरेक्ट.
की एका माणसाने हंड्रेड रुपीजचा अजून घेत नाही. काय चालू आहे कोणाच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतात नाही. सात लाख लोक माझ्याकडे मला मोटिवेट कर. तर कसं काय मंडळी, मजा येत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि बघा मला लेट झालंय ना, तर हे तिघ जण नाही का लुडो खेळत बसलेत बघा, असं असतं. असो, तर मी तर मस्त जेवण वगैरे घरूनच करून आली आहे. आणि मी एक विचार केला होता की माझ्या मम्माला ना थोडेसे क्वेश्चन करायचे होते मला, पण मला लेट झालं. ॲक्च्युली मला ना कॉल आला होता, म्हणजे मी रिलायन्स मॉलला जाते माहिती तुम्हाला, तर मी तिथे ना एक कुपन फिलअप करून दिलं होतं, तर त्यामध्ये माझा नंबर लागला, म्हणजे lucky draw मध्ये मी विनर झाली आहे, माझं सिलेक्शन झालं आहे तिथे. तर ना तिथे मला गिफ्ट लागले. फर्स्ट गिफ्ट आहे गिफ्ट आहे गिफ्ट आहे फर्स्ट गिफ्ट आहे चांदीचं नाणं आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पा आणि महालक्ष्मीचा फोटो आहे, म्हणजे ते चांदीचा शिक्का. आणि सेकंड आहे की मी ऑल इंडियामध्ये थ्री डेज ट्रिप करू शकते, सगळं त्यांच्याकडनं, फाईव्ह स्टार हॉटेल, then जेवण वगैरे सगळं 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 त्यांच्याकडनं. तर त्यांची टर्म्स कंडिशन अशी होती की हजबंडसोबत पाहिजे, तर मी तर अनमॅरिड आहे, तर मग हजबंड नाही आहे मला. मग नंतर म्हणते फॅमिलीसोबत पाहिजे, तर मग मला तर पॉसिबल होणार नाही सोबत जायला, पप्पा तर नाही आहे. आणि मग ते बोलले की मग तुम्ही बॉयफ्रेंडला घेऊन येऊ शकता. मग तिथंच माझ्या जखमेवर मीठ टाकलं त्यांनी. मला खूप जास्त रडायला आलं, पण मी रडले नाही, मनावरती कंट्रोल केलं, कारण की मी सिंगल आहे. आणि मग म्हटलं मी भावाला घेऊन येऊ शकते. मग म्हणे ठीक आहे म्हणे मॅडम, पण मग जर तुमचा कोणी फ्रेंड असेल जो मॅरिड असेल त्यांच्या वाईफला तुम्ही घेऊन येऊ शकता, पण माझ्यासाठी कोण अवेलेबल असणार आहे? आहेत माझे मॅरिड फ्रेंड्स पण आहेत, पण मग माझ्यासाठी कोण अवेलेबल असणार, त्यांचं काही बेनिफिट ना, म्हणून मग ते टाईम काढून येतील माझ्यासाठी. सो मी तिकडे जाणार आहे, प्रोझोनला आहे त्याचं ते फंक्शन, तर मी प्रोझोनला जाणार आहे, सोबत घेऊन जाणार आहे मी यश दादाला, कारण की दिव्या इथे नाही, दिव्या अजून पण आलेली नाही आहे पुण्यावरनं, नाही तर मग म दिव्याला आणि मयुरीला घेऊन गेले असते, पण त्या दोघी पण इथे नाही आहेत. सो मी यश दादाला घेऊन जाणार आहे. सो तुम्ही हा व्लॉग न स्किप करता बघा कंटिन्यू. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा, तिथं जे काही घडणार आहे मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. सो आज काहीतरी आपल्या व्लॉगमध्ये नवीन बघायला भेटणार आहे, काय फंक्शन आहे, कसं असणार आहे तिथे. सगळे तर मॅरिड असतील, मीच अनमॅरिड आहे, तर बघू तिथं काय मजा येते. सो भेटू आपण थोड्याच वेळात, बाय बाय. गाईज तुम्हाला माहिती ना, हे देऊन दिलं होतं, तर आम्ही याला वरती लटकवलं होतं, पण ना आता ते पडले तर ते खाली, तर एवढं लुळू पुळू करून सोडलं या सगळ्यांनी त्याला, असं ते असं कडक राहिलंच नाही. आणि त्याचं मन पण तोडलं, हे बघा फाडलं.
नाही, तुझ्याकडे नको पाहू.
आणि मला पण लुडो खेळायचा, मला पण खेळायचा. माल लावायचं पडलाय, माल सोडून नुसतं. हे बघ त्याची मान.
कुठं लावती?
हॅलो, इकडंच एवढा मोठा माल आहे, जागाच नाहीये माल लावायला. सो आम्ही माल लावलेला नाहीये अजून. म्हणजे तुम्ही मला आळशी समजू नका, मी काम करती पण माल लावायला जागा नाहीये, सो मी माल नाही लावला.
मला वाटलं मस्त.
हे गाईज, तर आम्हाला जस्ट कॉल आला होता तिकडनं, जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की आज मी लकी विनर ठरली आहे. सो मी आणि यशदादा जातीये. माझ्या नशिबात हे भाऊ नकोच आहेत.
ए जाय दुसऱ्याला घेऊन, मी नाही येत, जाय.
नको, सॉरी सॉरी बा. कोण आहे माझ्या आयुष्यात, कोण आहे माझ्या आयुष्यात सांग ना.
मी नाही येत. पाय कोणाला रस्त्यावर जात असते पटकन कोणाला तर म्हणा माझ्यासोबत मला lucky draw निघाले म्हणा. त्यांनी असा नियम केला पाहिजे होते की हसबँड शिवाय नाही लकी ड्रॉ करणार. आपण ते नाटक नाही करत का, असं घेऊन गेलो असतं नकली. पैसा पैसा नुसता पैसा.
गाईज, माझे सिंगल असण्याचा फायदा घेता येते.
तू बी गाणे ऐक, गाणे ऐक शिकून.
असो, चलो गाईज, तो मिलते हैं फिर हम वहाँ पे, ठीक आहे, बाय बाय. हे गाईज, तर मी आणि यशदादा पोहोचलोय प्रोझोन मॉलच्या पार्किंगमध्ये आणि आता आतमध्ये जाऊ, त्यांना कॉल करतो, कारण की ते कुठल्या तरी दुसऱ्याच बिल्डिंगमध्ये, म्हणजे आहे प्रोझोनमध्येच पण प्रोझोनमध्ये कुठल्या तरी बिल्डिंगमध्ये. सो तिथं गेल्याच्या नंतर त्यांना आपण कॉल करू आणि विचारू की नेमकं कुठे आहे. तर भेटू आपण वरती. आणि मला असं का वाटतंय की मी आज क्यूट दिसते, माझी वाली क्यूट. मला ना व्हिडिओ शूट करायचा आहे, पण यश दादाला रील्स बनवता येईल की नाही माहिती नाही, तर बघू करता येईल रील्स. ते
नाही हो,
डायरेक्ट तोंडावरती नाही बोलला, डायरेक्ट
एफर्ट्स बी घ्यायचे नाही त्याच्यात आपल्याला.
एफर्ट्स पण नाही, म्हणजे ट्राय पण असं पण नाही बोलला की मी ट्राय करतो, नाही.
एकदा दोनदा केलेले भारी आले, एकाच टेक मध्ये घेतलेले चांगले आले, पण तरी इज्जत काढण्यात आली माहिती ठीक आहे.
गाईस, तर आम्ही पोहोचलोय आणि बघू आता आतमध्ये सेकंड फ्लोअरला आहे. ठीक आहे, तर कुठून आहे? तिकडनंच आहे. गाईज, आम्ही पोहोचलोय, तर बाकीचा ब्लॉग आहे ना यश दादा कंटिन्यू करणार आहे. फ्लोअरला भाऊनी फोर्थला आहे, तिकडची पण आली असती ना सोबत येते. कसं वाटतंय फर्स्ट टाइम? हा काही काही कुठ
हा फर्स्ट टाइम
अरे म्हणजे माझ्यासोबत का येऊ लागला रे कुठल्या तरी फंक्शनला माकड फर्स्ट टाइम म्हणजे?
रोज लिफ्ट हा नाही नाही, आपण असंच फिरायले, लग्न असं गेलेले कुठे.
नाही रे, असं ऑफिशियल रे, म्हणजे असं तुला वा- म्हणजे मी कुठेतरी जिंकली असं वाटत ना का तुला? चलो गाईज, जे मी जिंकले ना, जिंकले म्हणजे कुठेतरी मी विनर झाली ना, मग तू फर्स्ट टाइम अशा कार्यक्रमाला येत नाही माझ्यासोबत.
नाही म्हणलं लिफ्ट मध्ये फर्स्ट टाइम बसायला काय म्हणलं
गाइस, ये फर्स्ट टाइम लिफ्ट में बैठा है, वो भी मेरे साथ.
असं म्हणायला
मग कसं वाटतंय तुला?
बाई मला चक्कर आहे, चक्कर येते, चक्कर पडतो का काय?
कसं वाटतंय तुला? गाइस, ये फर्स्ट टाइम बैठा है लिफ्ट में, मग कसं वाटलं तुला फर्स्ट टाइम तू लिफ्ट वरती आलाय?
आता ढगात चाललं झालं स्वर्गात.
गाईज, आम्ही पोहोचले पोहोचले.
तर काही आम्हाला मॅडम भेटलेले आहे. असं नको
यार, असं अट्रॅक्टिव्ह ठेवलं पाहिजे काहीतरी माणसाला, असं फील आलं
आता पाहिलं की लगेच
असं झालं.
अरे.
किती दूर जायचंय आणखी काय?
गड चढायली तो आहे ना? किती दूर जायचंय?
तेच गड चढ चढ. बंद करतो. पोहोचलोय जस्ट इथे आणि आतमध्ये ना अं, खूप सारं म्युझिक वगैरे चालू आहे, तर कदाचित कॉपीराईट पडू शकतो. सो आम्ही थोडं स्पीडने घेण्याचा प्रयत्न करू. करून घेतो हो. तसं नाही गाईज, संडे गाईज, तुम्हाला माहिती आहे जे माझं कुपनसाठी लागलं होतं ना, तिथं मॅरिड कपल असणं म्हणजे मॅरिड मॅरिड असणं हे कंपल्सरी होतं.
हम्म. हा.
तर एवढूशासाठी मी मा लग्न करून माझं आयुष्य बरबाद नाही करू शकत. सो हे जे काही दिलंय त्यांनी मला, कुठे कुठे आहे ते?
हा, केरळला.
हिमाचल, केरला, काश्मीर आणि बँकॉक.
हम्म.
तर इथे जाऊ शकता, पण कधी म्हणजे हे अजून डिॲक्टिवेटेड आहे, कारण की ते ऍक्टिव्ह नाही झालं.
हा, तू दोन मिनिटं थांबवून घेते का एका जागेवर?
बरं ठीक आहे, इथे ते ना सध्या डिॲक्टिवेटेड आहे हे कुपन.
हा. हम्म.
जेव्हा मी मॅरिड कपल घेऊन येईन तेव्हा हे ॲक्टिवेट होईल आणि मग त्यांना ते अर्धा तास ते सेशन बघावं लागेल, म्हणजे ते काय कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस लॉन्च करताय. मग त्याच्यानंतर हे ॲक्टिव्ह होईल. मग जर वर्षभरामध्ये आम्ही कुठे प्लॅन केला जाण्याचा, याच्यामध्ये मम्मी पप्पा आणि टू चिल्ड्रन्स फ्री आहे. <laughs> माझं लग्न होणं तर शक्य नाही इतक्या लवकर आणि दोन लेकरं होणं पण शक्य नाही आहे. पण मग फक्त राहण्याचं, ट्रॅव्हलिंग आणि फूड्स आमच्याकडे असेल आणि तिथं फक्त राहण्याचं थ्री स्टार फाईव्ह स्टारमध्ये फ्री असेल यांच्याकडनं. पण त्यांनी ना मला एक चांदीचा शिक्का दिलाय, गणपती बाप्पा, लक्ष्मी आणि सरस्वती. तर हे माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, हे माझ्यासाठी काही एवढं इम्पॉर्टंट नाही, कारण की हे माझ्या काही कामाचंच नाही. बट माझे कोणी फ्रेंड जाऊ शकत असतील मॅरिड, तर हे मी त्यांना सजेस्ट करेल नक्कीच हंड्रेड पर्सेंट. सो याच्यासाठी thank you so much. आणि गाईज याचं मनोगत.
गाईस, येताना एवढ्या मोठ्या गप्पा द्यायला माझ्यासोबत फर्स्ट टाइम येतोय तू भाऊ म्हणून. काय तर एवढी इज्जत कुठे गेली नाही माहिती आहे का? मित्रामध्ये बी जातो तर एवढी इज्जत कुठे गेली नाही. काय फक्त बसवलं त्यांनी, काही नाही. चहा पाण्याचं सोड नाही म्हणे, तुम्हाला एंट्रीच नाही म्हणे डायरेक्ट. तुम्हाला आतमध्ये येऊ दिलं जाणार नाही, तुम्ही कपल पाहिजे नाही तर कोणतरी मॅरिड कपल पाहिजे.
आतमध्ये आणि भाऊ जमत नाही, भाऊ जम फर्स्ट फर्स्ट टाइम.
हा, भाऊ जमतच नाही म्हणे डायरेक्ट. म्हणजे आता मी माझ्या बहिणीचं लग्न लावून देतो त्याच्यासाठी, त्याच्या पाच रुपयाच्या कोणते किती शंभर दोनशे रुपयाच्या कॉईनसाठी तिचं लग्न लावावं लागेल.
बघा आता जिंदगी.
आणि हे बी काय डिॲक्टिवेटेड आहे. कुठं जायचं असेल तर कपल पाहिजे म्हणे. कपल कशाला झक मारायला पाहिजे का? हे मला परमिशन द्या, मी आत्ता फाडून टाकेन डायरेक्ट ब्लॉगमध्ये.
नको बाई, अरे कोणाचं तरी बेनिफिट होईल. गाईज आम्ही फक्त एका चांदीच्या एवढं मोठं शॉप सोपण सोडून आले मी याच्यासाठी.
हा ना, एवढं सकाळपासून धिंगाणा चालू आहे. फोन करून मला सांगते सकाळी लवकर या, आपल्याला जायचंय, आपला नंबर आलेला आहे. आणि काय तर इज्जत घातली इथे आणून कचरे केले पुरे.
यार यार गाइस उन्होंने मेरे को बहुत बड़े बड़े सुनाई, अभी मैं क्या करूं? आज चौनी बेटा चांदीचा सिक्का भेटलाय लक्ष्मीचा.
पुरे चव घातली इज्जत. आता काय दोनशे रुपयाचा, दोनशे बी नाही, शंभर दोनशे.
गाईज गाईज गिफ्ट गिफ्ट असतं, नंबर लागणं नंबर लागणं
हा, गिफ्ट गिफ्ट. अरे आतमध्ये नाही घेतलं नाही आपल्याला, गिफ्ट गिफ्ट असतं ते बी दिलं ना तर म्हणलं जाऊ दे, देऊन टाका आता.
ऑफ.
ते बी दिलं मस्त.
ऑफिस ऑफिसमध्ये बसवलं ना माकडे आतमध्ये, मग ते कपल कार्यक्रम चालू होता, तुला तो बघायचा होता का?
हा, काही नाही, आतमध्ये कपलचं काय मग काय लाईना मारत होता का त्याच्यात?
त्याला तुला बघून वाटलं असं इसकी नियत अच्छी नहीं लग रही, इसलिए उन्होंने अंदरच नाही है.
हा ना, सेम नाही. हा
म्हणजे आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो, जिथं फंक्शन चालू होतं ना, तिथं त्यांनी आम्हाला एंट्री नाही दिली, का तर मग कपल नव्हते म्हणून.
हो, कपल पाहिजे होती.
मग त्यांना वाटलं ही यो बहिणीवर सोडून बाकीच्या कपल्सवरती लाईन मारले.
तसे एक पोरगी होती ऑफिसमध्ये, लय पाहत होती. मग शॉपचा ऍड्रेस विचारला, या शॉपवर भेटा. अरे विचारला ना तिनं.
सही है गाइस, तो ये व्लॉग मैं अभी यहाँ पे रुकती हूँ और शॉप पे जाके मिलती हूँ, कारण की लय मार पडेल माहिती का. हा व्लॉग बघितल्याच्या नंतर लय मार, इतका मार पडेल ना, भेंडी कोणी वाजवायला पण येणार. हे गाईज, आम्ही नाही काय त्यांनी हरेल बूट घेतला ट्वेंटी रुपीजचा आणि त्यांच्याकडे ना फोन पे नव्हतं, मग आमच्याकडे कॅश नव्हती. मग आम्ही अं, टपरीवर गेलो, तिथं कॅश नाही भेटली. मग यश दादाचा मित्र भेटला, मग त्याला आम्ही ट्वेंटी रुपीज मारले, मग त्याने मग ट्वेंटी रुपीज कॅश दिली. आणि हे का बरं झालं माहिती का, त्या काकांनी फोन पे का नाही ठेवला, कारण की एका माणसाने हंड्रेड रुपीजचा हरल ए हंड्रेड रुपीजचा हरल बूट घेतला आणि फोन पे केले आणि दुसरा स्क्रीनशॉट दाखवला आणि त्यांना बिचाऱ्यांना पैसेच आले नाही, मग त्यामुळे त्यांनी फोन पे बंद केलं. तर प्लीज जे लोक असं फ्रॉड चाळी करतात ना, तर त्या लोकांनी प्लीज फ्रॉड चाळी करू नका. त्यामुळे नाही का तुमच्यासारख्या लोकांमुळे आमच्यासारख्या लोकांचा नाही का प्रॉब्लेम होता, कारण की आम्ही कॅश घेऊन फिरत नाही आणि मग लोकांनी फोन पे ठेवणं बंद केलंय, कारण की तुमच्यामुळं. तुम्ही असे पन्नास पन्नास साठ साठ रुपयाला काही तुमची बिल्डिंग बांधणार आहे का? पण एक लोकांचा विश्वास उडून जातो ना, थोडंसं सुधरा रे सुधरा. हे गाईस, तर ना आम्हाला खाण्याची म्हणजे आम्हाला ना पिझ्झा खाण्याची इच्छा झाली होती. सो मी, यश दादा आणि भैया जातोय रिलायन्स मॉलला, कारण की तिथे ना खूप छान पिझ्झा भेटतो. सो भेटू मग आता पिझ्झा खाताना.
आपल्या मित्राची शॉप आहे, लवकर भेट जातो.
येस, याच्या फ्रेंडची शॉप आहे, तर आम्ही पिझ्झा खायला चाललोय, तर तुम्ही पण या. आणि thank you so much, pizza खाऊ घालताय ना त्याला thank you so much.
कोण खाऊ घालतोय मी?
हे गाईस, तर मॅगी आणि फ्राईज आमच्या आलेत आणि पिझ्झा बाकी यायचा आणि भैया आणि तो बघा तो आणायला गेलाय. आम्ही तिघंच आहे आणि मस्त एन्जॉय करतोय. फायनली माझी पूर्ण इच्छा पूर्ण झाली आणि पिझ्झा पण येणारच आहे लगेच. आणि मी असा क्रंचीवाला पिझ्झा ऑर्डर केला आहे, कुठला आहे तंदूर पिझ्झा, एकदम एक्स्ट्रा चीजवाला. आताच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. अहो भाईचा पिझ्झा पण आला. गाईस, तो पिझ्झा, मॅगी आणि फ्राईज आणि सोबत हे दोघं.
एक नंबर.
<laughs> आणि आम्ही लुडो खेळत होतो इथं सुद्धा. तर चला आता पटकन खाऊयात.
ते काम धंदेच नाही आम्हाला.
हे गाईज, तर मी ना पिझ्झा वगैरे खाऊन आल्याच्या नंतर ना थोड्याशा रील्स बनवल्या रामजीवरती. मला वेळच नाही भेटला राव मला शूट करण्यासाठी. आणि त्यात काही लोकांच्या फालतू कमेंट्स असतात की हां आता बावीस जानेवारी आली आहे, मग आता यांना रामजी दिसणार, हे दिसणार, ते दिसणार. तर मला माहितीच होतं. तर मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की जे कमेंट करतात ना, तर हे आमचं काम आहे, हे आमचं प्रोफेशन आहे. तर कधी रील्स बनवायच्या, काय बनवायच्या ते तुम्ही नका शिकू आम्हाला. आम्हाला जेव्हा बनवायचं आहे ना ते आम्ही करणारच आहे. तुम्हाला चांगल्या कमेंट्स करता येत नाही तर तुम्ही वाईटसुद्धा कमेंट्स करू नका. तुम्हाला वाटतंय बघा, नाही वाटत आहे स्किप करा ना, it's okay, no problem. But तुम्ही असं डिमोटिवेट तरी नका ना करू. म्हणजे तुम्ही कोणाला मोटिवेट करू शकत नाही तर डिमोटिवेट नका करू. ॲटलिस्ट आम्ही तरी बनवलं आहे, तुमच्याकडनं काय झालं आहे, तुम्ही काय करताय? तर यार म्हणजे नाही का, काय म्हणतात त्याला, लोकांना सिच्युएशन बघत नाही, समजून घेत नाही काय चालू आहे, कोणाच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतात, नाही वेळ भेटत. किंवा प्रत्येक वेळेस म्हणजे सगळ्या रील्स नाही, म्हणजे सगळं पकडून चालावं लागतं नाही का. माझा कंटेंट आहे, फनी कंटेंट आहे माझा, माझ्या बाकीच्या रील्स नाही चालत तर मी नाही बनवत, मी फनी कंटेंट बनवते. सो मला ज्ञान नका देऊ, मला जे करायचं ते मी करणार आहेच. तुम्हाला वाटतंय तुम्ही तुम्ही लाईक करा बघा, नाही वाटत नका बघू, मला नाही फरक पडत. पण प्लीज यार तुम्ही तरी जज नका करू मला. म्हणजे तुम्ही म्हणजे जे चुकीच्या कमेंट्स करताय माझ्या इंस्टाग्रामवरती, माझ्या व्हिडिओवरती, त्यांना मी बोलते, आपल्या फॅमिलीला नाही, कारण की आपली फॅमिली तर विषयच नाही आपल्या फॅमिलीचा. कारण की तुम्ही सगळे आहात, तुम्ही सगळे लोक मला मोटिवेट करता म्हणून तर आज मी इथे आहे ना स्वराज्यमध्ये. तर तुमच्यासाठी सगळ्यांसाठी लव you. <laughs> तर असो, तुम्ही बघितलाच आहे माझा दिवस अख्खा कसा गेला आहे. सो असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा दिवस म्हणजे सॉरी आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much, love you all. आणि जे मला डिमोटिवेट करतायत ना तर त्यांना म्हणत तुम्ही काही होणार नाही तुमच्याकडनं, मी अशीच पुढे जात राहणार आहे. कारण की माझ्या तो चार लोक जरी जळणारे असतील ना तरी लाखोनी माझ्यावरती प्रेम करणारे आहेत. चार लोक जरी डिमोटिवेट करणारे असतील ना तर एक लाख से सात लाख लोक माझ्याकडे मला मोटिवेट करणारे आहात. सो मला फरक पडत नाही. Bye bye guys.